नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत हैदराबाद येथील नेहरु प्राणी संग्रहालयामध्ये. आता नेहरु प्राणी संग्रहालयामध्ये बघू शकता किती गर्दी आहे ती. आता आपण थेट तिकीट काढूया आणि तिकीट काढून मग आपण नेहरु प्राणी संग्रहालय बघायला जाऊया. संध्याकाळचे 4:30 वाजलेले आणि शेवटची तिकीट आम्हालाच भेटली. नशीब आम्हाला तिकीट भेटली, नाही तर आमचा हे नेहरु प्राणी संग्रहालय बघायचं राहूनच गेलं असतं, कारण की दुसऱ्या दिवशीच आमची हैदराबादवरून मुंबईला जाण्यासाठी तिकीट होती. त्या ज्या गाड्या दिसतात आहे त्या गाड्याने आपण संपूर्ण प्राणी संग्रहालय फिरणार आहोत. तुम्ही पाहिजे तर टॉय ट्रेनची तिकीट काढू शकता किंवा तुम्ही अशा गाड्यांची तिकीट काढू शकता. झूची एंट्री तिकीट ही 200 रुपये आहे आणि गाडीची 55 रुपये आहे. अशा आपल्याला संपूर्ण झू बघण्यासाठी 4 वेळा गाड्या बदली कराव्या लागतात. त्याची कॉस्ट होते 220 रुपये आम्ही भरलेले आहेत. ह्या झूमध्ये आपल्याला पिकअप पॉईंट आणि ड्रॉप पॉईंट दोन्ही ती लोकं सांगतात, त्या त्यानुसार आपल्याला तिथे उभं राहायचं असतं. नेहरु प्राणी संग्रहालय, ज्याला हैदराबाद येथील झू असेही म्हटले जाते, हा भारतातील एक प्रमुख प्राणी संग्रहालय आहे. हैदराबाद, तेलंगणा येथे 380 एकर क्षेत्रफळामध्ये विस्तारलेला आहे. येथे तुम्हाला 100पेक्षा जास्त प्रजातीचे आणि 1,500हून अधिक प्राणी, पक्षी आणि सरपटणारे प्राणी तुम्हाला येथे पाहायला मिळतील. यामध्ये भारतीय गेंडा, आशियाई सिंह, बंगाल वाघ, बिबट्या, गौर, भारतीय हत्ती, अजगर, हरणे आणि विविध पक्ष्यांचा समावेश आहे. प्राणी संग्रहालय हे मंगळवार ते रविवारी सकाळी 8 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत खुले असते. सोमवारी बंद असते. हे ठिकाण निसर्गप्रेमी, विद्यार्थ्यांसाठी आणि कुटुंबासाठी एक उत्तम पर्यटन स्थळ आहे. हैदराबाद फिरण्यासाठी 2 दिवस पुरे आहेत. आता हे आमचं शेवटचं ठिकाण आहे आणि उद्या आमची मुंबईसाठी ट्रेन आहे, म्हणून आम्हाला आज कितीही वाजले तरी हे ठिकाण कंप्लीट करायचंच होतं. मस्तपैकी झूमध्ये आलो, वेगवेगळे प्राणी बघितले, मोठमोठेले हत्ती, सिंह, वाघ, हिप्पोपोटमस, हरणं, पक्षी, वेगवेगळ्या प्रकारचे रंगबिरंगी पोपट बघितले, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी बघितले, खूप सारे प्राणी बघितले आणि खूपच चालून चालून दमायला होतं. इतकं मोठं हे प्राणी संग्रहालय आहे. तुम्ही या प्राणी संग्रहालयाला नक्की भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडेल. लहान मुलांना तर खूपच आवडेल, कारण लहान मुलांच्या आवडीची अशी टॉय ट्रेनमधून हिंडू फिरू शकता. आता मस्तपैकी उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत, तर मुलांना घ्या, फॅमिलीला घ्या आणि मस्तपैकी हैदराबाद फिरायला निघा. चला, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बाय.